हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मम्मीने येथे ना नागल्या धुतलेल्या आहे, तर पाणी आलेलं होतं तर सर्व काही नागल्या धुवून आणि वाळत घातलेल्या आहे. आणि मग त्यानंतर आहे ना पुरणाचा पण स्वयंपाक बनवायचा होता, तर खणांना पण नैवेद्य दाखवायचा आहे ना. तर मग आता येथे ना हरभऱ्याची डाळ मी शिजायला टाकलेली होती. तर दुपारच्या टायमालाच आता नैवेद्य करणार आहे. तर सकाळचं आहे ना खूपच धावपळ असते, तर मग संध्याकाळीच आता इथे पुरणाचा स्वयंपाक बनवणार आहे. तर आता मम्मी ना पीठ पण चाळून घेत आहे छान असं पुरणासाठी. आणि मग त्यानंतर मी येथे ना कांदे पण भाजायला ठेवलेले आहे. तर साराची आमटी बनवायची ना, तर मग आता इथे मी चार कांदे भाजायला ठेवलेले आहे. तर मग मम्मी येथे पीठ गाळून घेत आहे. तर मग पुरणपोळ्या बनवण्यासाठी ना पीठ मी गाळूनच घेत असते. तर मग आता इथे पुरण पण छान असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मम्मी लगेच आता पुरणाच्या चाळणीने ना छान असं पुरण गाळून घेत आहे. तर थोड्या पण डाळ्या राहिलेल्या नव्हत्या, खूप छान असं शिजलेलं होतं. आणि मग तिने ना पीठ पण मळून ठेवलेलं होतं, म्हणजे पीठ भिजवण्यासाठी. तर येथे ना मी गुळवण्यासाठी थोडंसं खोबरं आणि सारासाठी असं दोन साईडला खोबरं करून ठेवलेलं होतं. तर आता इथे ना साराची आमटी बनवण्यासाठी सर्व काही त्याचं मटेरियल घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता येथे छान असं दळून घ्यायचं आहे. तर येथे बघू शकता खूप छान अशी आमटी झालेली आहे. तर मिस्टरांना अशी आमटी खूप आवडत असते. तर मग मिस्टर पण आज आहे ना संध्याकाळी येणार आहे. तर मग त्यांची ट्रेनिंग आहे ना आज संपणार आहे. तर मग आता पाच दिवसाची ट्रेनिंग होती, तर तरी ते आज संध्याकाळीच येणार आहे. त्यामुळे मग मी संध्याकाळीच स्वयंपाक बनवण्याचं ठरवलेलं होतं. तर आता येथे आहे ना साराची आमटी आणि गुळवणी झालेलं आहे. तर पीठ मळून ठेवलेलं होतं, छान असं पीठ पण भिजलेलं आहे. आता लगेचच पुरणाच्या पोळ्या बनवायला घ्यायच्या आहे. तर आता इथे सर्वात प्रथम आहे ना पहिल्यांदा मम्मी ना नैवेद्य बनवून घेत आहे. तर मग सर्व देवांना ना नैवेद्य पण दाखवायचे आहे. तर मग आता इथे मम्मी आता नैवेद्य करून देत आहे. तर येथे गुळवणी एक साईडला आहे ना छान असं उकळत होतं. तर येथे नैवेद्य मम्मी बनवून देत होती आणि मग भाजत होते. तर मग नैवेद्य पण दाखवून घ्यायचे होते आणि मुलांना पण जेवायला द्यायचं होतं ना, त्यामुळे मग आता पटपट असं सर्व काही स्वयंपाक उरकून घेत होतो. तर येथे शंभू बघा कसा तेथे ना स गुळवणी खाली ठेवलेलं होतं ना, म्हणजे गॅस कधी मी खाली किचनच्या खाली घेतच नाही. तर शंभूला आहे ना गॅस बघितल्यावर खूपच आनंद झाला, तिथे येऊन बघू राहिला तो. आणि मग आता इथे नैवेद्य पण भरलेले आहे मी. तर आता देवांना पण नैवेद्य दाखवून घेत आहे. तर इथे ना खणाला पण एक सेपरेट ता ताट भरून घेतलेलं होतं पूर्ण असं सर्व काही. आणि मग आता इथे मी नैवेद्य दाखवून घेत आहे खणांना.
संक्रांतीच्या दिवशी ना एकादस आल्यामुळे ना सर्व काही असं खणांना पण नैवेद्य दाखवता नाही आले आणि काहीच नाही. आणि करीच्या दिवशी पण असा स्वयंपाक बनवता नाही आला. त्यामुळे मग आता तिसऱ्या दिवशी आता खणांना नैवेद्य दाखवले गेलेले आहे. आता येथे सर्व देवांना पण नैवेद्य दाखवून घ्यायचे आहे. तर मग आता मिस्टर पण येणार होते ना, मग मी पटपट असे नैवेद्य पण दाखवून घेत होते आणि शंभू स्वरा पण मागं मागंच आलेले होते. तर आता इथे देवांना नैवेद्य दाखवून घेत आहे. तर आता इथे ना सेपरेट असा न देवाला नैवेद्य ठेवलेला आहे. तर इथे बघू शकता ना, असं केळीचं प्लेट घेतलेली आहे, तर त्यामध्येच ठेवून घेतलेलं आहे मी. मग त्यानंतरचा व्हिडिओ काय मी शूट केलेला नव्हता, आमचं सर्वांचं जेवण झालं आणि हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर सोनाली दिदी पण आलेल्या होत्या. तर मिस्टरांनी ना आता लोणावळ्यावरून आता ही जेलीचं पाकिट आणलेलं होतं आणि चक्कीचे म बॉक्स पण आणलेले होते. तर आता ही जेली ना स्वरासाठी पण घेऊन आलेले होते. तर ही चक्की आम्हाला सर्वांना खाण्यासाठी आणलेली होती. तर छान अशी चक्की होती, तुम्ही पण बघू शकता लोणावळ्याची चक्की ही. लोणावळ्याला मी कधी गेलेले नाही, पण मग तिथले म्हणताय चक्की फेमस आहे लोणावळ्याची. आणि सोनाली दीदी सोनू स्वराला भेटण्यासाठी आलेले होते, तर त्यांना पण जायचं होतं. तर आता इथे ना मग त्यांना तेच बोलले, चक्की लोणावळ्याची आहे तर तुम्ही खाऊन बघा कशी लागते काय. तर आता इथे बसलेले आहे ते पण. आणि मग त्यानंतर शंभूचं बघा काय चाललेलं होतं, पीठ घेतलेलं होतं आणि ते पीठ आहे ना नाकाला लावत होता. तर त्याचं पीठ खेळत होता तो, नाकाला लावून आणि पिठासोबत खेळत होता, तुम्ही बघू शकता. आणि त्याचे ॲक्शन पण बघा, तो चेहरा बघा कसा करतो. तर आता मला बघायचा आणि तो पीठ आहे ना नाकाला चोळत होता. आणि मग न दुसऱ्या दिवशी ना मम्मीला पण जायचं होतं. तर मिस्टर आल्यानंतर ती म्हणे आता मग आले पाहुणे तर मग मी पण जाते. तर म रिषभ पण घ्यायला आलेला होता मम्मीला. तर शंभू मागं लागलेला होता, तर त्याला डिक्कीवरती बसवलेलं होतं. तर ते म्हणे चल डिक्कीवर बसतो आणि मग आपण जाऊ. तर मम्मी पण भरपूर दिवस थांबलेली होती, इतके दिवस कधी थांबत नाही, पण मग आता ह्यावेळेस ती भरपूर दिवस थांबलेली होती. तर मग तिला पण जायचं होतं. तर त्यानंतर आहे ना डस्टबिनचा पण ट्रॅक्टर आलेला होता. तर शंभू डस्टबिन घेऊन आणि त्याला टाकायची होती. तो म्हणतो मी टाकणार आहे. तर किती वेळ तो डस्टबिनचा डब्बा घेऊन उभा राहिलेला होता. तर ट्रॅक्टर पण आलेला होता ना कचऱ्याचा. तर मग आता शंभू येथे कचऱ्याचं डस्टबिन घेऊन उभे राहिलेला होता. तर त्याला टाकायचं होतं, त्याला तेच बोलले तुझा हात नाही पुरणार तर ते माझ्याकडे. तर मग आता तो मग माझ्याकडे येणार होता. तर त्यानंतर आहे ना हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर येथे बघू शकता वालाच्या शेंगा, तुम्ही बघू शकता दोन प्रकारच्या वालाच्या शेंगा आहे. एक थोडी मोठी अशी वालाची शेंगा आहे, एक आता छोटीच वालाची शेंगा आहे. हे बघा आणि खायला खूप चविष्ट वालाच्या शेंगा आहे. तर ह्या आहे ना सुरगाणा त्या साईडकडून आणलेल्या होत्या. तर या सर्व शेंगा आहे ना बिना केमिकलच्या आहे, तर खूप छान चविष्ट लागलेल्या होत्या. म्हणजे केमिकलचा आणि बिना केमिकलचं मी पहिले खात आहे, तर खूप चविष्ट लागलेली होती. तर अशा शेंगा मी पहिल्यांदाच आता बिना केमिकलच्या बघितलेल्या होत्या. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. चला, बाय.